इचलकरंजी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बैठक संपन्न. इचलकरंजी भाजपा शहर कार्यालय येथे येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये बूथ रचनात्मक काम, पक्षीय संघटनात्मक कामकाज, नवमतदार नोंदणी अभियान, नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पातील विविध योजना, शासनाने घेतलेले निर्णयबाबत अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीस प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, भाजपा जिल्हाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पश्चिम राहुल देसाई, माननीय जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, भाजपा इचलकरंजी शहराध्यक्ष पै अमृतामामा भोसले, ज्येष्ठ नेते मिश्रीलाल जाजू आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुरेश हळवणकर म्हणाले की, येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आतापासूनच कामाला लागावे. तसेच राज्य शासनाने जाहीर केलेल्या विविध योजनांची माहिती आपल्या बूथमधील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करावे. तसेच निवडणुकी कमळ चिन्हावर निवडून लढ निवडणूक लढवली जाणार असून या निवडणुकीत विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करण्यात येईल असेही सांगितले. यावेळी सरचिटणीस राजेश रजपुते, महिला अध्यक्षा सौ अश्विनी कुडबुगे, विनोद कांगणी, धोंडीराम जावळे तसेच सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, शहर कार्यकारिणी पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला मोर्चा, युवा मोर्चा, विविध आघाडीचे प्रमुख तसेच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.